आज तुम्ही कशासाठी आला पवार साहेबांना भेट द्यायला आला तर काय करणार आहे त्याचा प्रवेश निश्चित समजायचा प्रवेश निश्चित आहे प्रवेश नाही साहेबांना भेटायला आलो माझा प्रवेश वगैरे काही नाही आहे मी साहेबांना भेटायला आलोय मला साहेबांना भेटायचं प्रवेश घेणार आहे मला साहेबांनी भेटायला बोलवलं मी भेटायला आलो भेट कशा संदर्भात भेटते नेमकं काय काय संदर्भात भेट प्रवेश निश्चित समजायचा प्रवेश नाही मला बोललेच आहे सर भेटायचं तेवढ्यासाठी मी आलो मग कळल थोडं साहेब साहेब बोला आता खासदार अमोल कोल्हेंबरोबर तुमची चर्चा झाली काहीतरी बोलू आता कशाबद्दल आहे निवडणूक आहेत निवडणूक आहेत म्हणलं भेट असणार मी इच्छुक आहे खासदार केले पक्षप्रवेश नाही आहे माझा पक्षप्रवेश नाहीये आहे तुमचा मी नाही आहे मी फक्त साहेबांना भेटायला आलोय ताई काल तुम्ही ताईंना देखील भेटलात काय त्या भेटी चर्चा झाल्या सुप्रिया ताईंना रात्री भेटलात अशी एक बातमी रात्री अकरा वाजता तुमची मोदी बागेत भेट झाली सुप्रिया ताईंसोबत <laughs> प्रवेश नाहीये हे पिक्चर पिक्चर मागच्या वेळेस विकास कामांच्या संदर्भात त्यांची भेट घेतली होती आता एक महिन्यात असा कुठला विकास प्रकल्प दुसरा नवीन काढला की विकास प्रकल्पाचा विषय नाहीये येऊ घातले निवडणूक ताकाला जाऊन भांडलं पावणार नाही ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये साहेब मला बोलवलं आहे मी आलो आहे बर लोकसभा जरी नाही मांडली तरी पुढचा काळ हा आगामी सगळा विधानसभा पालिका आहे विधानसभेसाठी जर मिळालं तर, तर... लोकसभा पहिलं पक्षप्रवेशासाठी मी आलेलो नाही मी साहेबांनी मला बोलून भेटायला पण नेमकं तात्या आज चार वाजता निलेश लंके यांचा प्रवेश आहे त्याच्यामुळे कार्यकर्त्यांनी आणि माध्यमांना असं वाटतं की तुम्ही देखील प्रवेश करता माझा प्रवेश नाही आहे बर मी इथं साहेबांनी

मतदारसंघाच्या संदर्भामध्ये मी त्यांच्यासोबत चर्चा केली साहेब मी त्यांच्या मतदारसंघात राहतो आता बोलताना तुम्ही असं सांगितलं की मी पुण्यातून इच्छुक आहे ते आत्ता काही सांगू शकत नाही ते आडाखे आत्ता बोलून काहीच उपयोग नाहीये मी आता फक्त मला साहेबांना भेटण्यासाठी मी या ठिकाणी आलोय आणि मला मी सांगितलंय तयारी धरली तर तुम्ही जाणार का साहेबांनी तयारी तुम्ही जाणार अजून मी काहीच सांगू शकत नाही मला फक्त भेटण्यासाठी बोलवलं आहे माझ्याकडे जे काही विषय आहे तो मी साहेबांना दाखवण्यासाठी आलो आहे तो विषय दाखवल्यानंतर ना मी जातानी नाही मी त्यांचं त्यांच्या वार्डात राहतो त्यांच्या प्रभाग त्यांच्या प्रभागात राहिलाय मी त्या शिरून लोकसभा राहतो मी आणि आमची मैत्री आजची नाही आहे गेल्या पाच वर्ष सात वर्षापासून आमची मैत्री आहे त्यामुळे मी साहेबांना भेटाव